पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा मुंबईतील शिवतीर्थावर संध्याकाळी सहा वाजता होणार आहे आणि या सभेआधी पंतप्रधान मोदी चैत्यभूमीवर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतील. तसंच यावेळी स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकात जाऊन ते नमन करणार आहेत आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतील आणि बाजूलाच असलेल्या बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन बाळासाहेब ठाकरेंनाही वंदन करणार आहेत. यासाठी दोन्ही परिसर फुलांनी सजवण्यात आले.
सावरकर जेव्हा हिंदू महासभेचे अध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी एक आर्थिक नीती जाहीर केली होती. त्याच्यानंतर त्यांनी परराष्ट्र नीती, सैनिकी नीती, उद्योग नीती, हिंदू सभेचं काय धोरण असेल भारत बनवण्यासाठी. तर मला तुम्हाला सांगायला आनंद होतोय की ह्या सगळ्या गोष्टी मोदींनी प्रत्यक्षात आणलेल्या आहेत.